पुन्हा एकदा गौरी सुप्रीम किचनमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोवळ्या दुधापासून खरवस कसा बनवायचा. यालाच दुधाची वडी असे सुद्धा म्हणतात. हा खरवस एकदम सॉफ्ट कसा बनवता येईल यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. खरवस बनवण्यासाठी म्हशीचे कवळे दूध मी घेतलेले आहे एक लिटर. कवळे दूध म्हणजे कोणते, तर म्हैस व्याल्यानंतर पहिले चार दिवस जे दूध असतं त्याला म्हणतात कवळं दूध. याला चिकाचं दूध असे सुद्धा म्हणतात. हे दूध अत्यंत पौष्टिक असतं आणि वड्या बनवण्यासाठी खास करून पहिले चार दिवसाचं दूधच लागणार आहे, तरच त्याच्या वड्या बनतात. अजून यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स वापरायचे आहेत ते पाहूया. यामध्ये मी साखर ॲड करणार आहे दोनशे पन्नास ग्रॅम. याबरोबरच विलायची पावडर एक टेबलस्पून, थोडंसं जायफळ पण वापरायचं आहे आणि याबरोबरच सर्विंगसाठी दोन चिमूट केशरसुद्धा वापरायचं आहे. खरवस सॉफ्ट होण्यासाठी अजून एक इन्ग्रेडियंट्स आपल्याला ॲड करायचं आहे, ते म्हणजे साधं दूध. साधं दूध मी घेतलेलं आहे शंभर मिली. हे सुद्धा मी म्हशीचंच वापरलेलं आहे. यासाठी क्वांटिटी शंभर मिलीच परफेक्ट आहे. आता यामध्ये बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सर्व मिक्स करून घेऊया. साखर, विलायची पावडर. आता यामध्ये जायफळ फ्लेवरसाठीच वापरणार आहोत फक्त, त्यामुळे अगदी थोडीशीच वापरायचे आहे. दोन चिमूट, एक चिमूट असं सुद्धा तुम्ही योग्य प्रमाणे घेऊ शकता. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे सर्व मिश्रण हलवायचंच आहे. जोपर्यंत साखर पूर्णपणे विरघळली जात नाही तोपर्यंत आपल्याला वड्या करायला सुरुवात करायची नाही. वड्या बनवण्यासाठी एका सपाट डब्याचा मी वापर करणार आहे. यामध्ये सर्व मिश्रण घालूया. अर्ध भांडं मी पाणी तापवायला ठेवलेलं आहे गॅसवरती. पाण्याला उकळी आल्यानंतर वड्यांच्या मिश्रणाचा जो डबा आहे तो या भांड्यावरती व्यवस्थित ठेवायचा आहे. विलायची मोठ्या प्रमाणात आवडत असेल तर विलायचीची पूड एक दोन चिमूट अजून तुम्ही वरून टाकू शकता. याबरोबर सर्विंगसाठी केशर दोन चिमूट मी वापरलेला आहे. याची पण क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. केशरमुळे लूक खूपच छान येतो वड्यांना, यासाठी मी वापरलेला आहे. नाहीतर तुम्ही ऑप्शनमध्ये टाकलं तरीसुद्धा चालू शकेल. मीडियम फ्लेमवरती अर्धा तास हे वाफून घ्यायचे आहेत. अर्धा तास झालेला आहे. आता वड्यांचा रिपोर्ट बघूया. त्यासाठी एका चाकूचा वापर करणार आहे मी. चाकूला वड्यांचं मिश्रण चिटकलं नसेल तर समजायचं वड्यांचं मिश्रण आपलं एकदम परफेक्ट रेडी आहे. आता हे मिश्रण मी रूम टेम्परेचरवरतीच गार होऊन देणार आहे साधारण एक तास. एक तास झाल्यानंतर आपण वड्या कट करायला सुरुवात करूया. त्याआधी मिश्रणाची बॉर्डर व्यवस्थित काढून घ्यायची. त्यानंतर आवडीप्रमाणे आपल्याला वड्यांची साईज कट करायची आहे.
मी चौकोनीच कट करत आहे, तुम्ही शंकरपाळ्याच्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. आता छोटासा पीस मी काढून घेते. यावरून तुम्हाला रिपोर्ट लगेचच कळेल की आपल्या वड्या कशा तयार झालेल्या आहेत. खरवस बनवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जेव्हा आपण वड्या वाफायला ठेवणार आहोत त्यावेळेस डब्याची साईज आणि भांड्याची साईज एकसारखीच असली पाहिजे. म्हणजे काय होईल तर आपण जेव्हा वड्या वाफायला ठेवू तेव्हा खरवसाच्या वड्या एकसारख्या वाफवल्या जातील. एकदम सॉफ्ट अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता साईडच्या वड्या काढून झाल्यानंतर आतली पण वडी मी तुम्हाला दाखवणार आहे. आतली वडी मात्र मी तुम्हाला चिमट्याने काढून दाखवणार आहे, म्हणजे ती किती सॉफ्ट झालेली आहे याचा तुम्हाला अंदाज येईल. खरवस बनवण्यासाठी जे आपण इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत ते अगदी परफेक्ट या प्रमाणामध्ये वापरलेले आहेत. त्यामुळे मी दाखवलेले जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याप्रमाणे योग्य मापामध्ये घेऊन तुम्ही घरच्या घरी सुपर सॉफ्ट आणि अगदी मऊसूत खरवस घरच्या घरी बनवू शकता. अशा प्रकारे या खरवसाच्या वड्या तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. त्यासाठी सर्वप्रथम कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे आणि हे खरवसाचे जे मिश्रण आहे ते एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. वरतून झाकण लावायचं आहे आणि यावरती कुकरचं झाकण लावताना मात्र शिट्टी काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करून फक्त पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटापर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी जे इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहेत ते अगदी अचूक तेवढेच वापरायचे आहेत, म्हणजे खरवसाची वडी आपली बिघडणार नाही. या वड्या आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करूया आणि सर्व करताना वड्यांचा थिकनेसपणा तुम्हाला जाणवत असेल, एकदम थिक आणि जाड वडी आपली तयार झालेली आहे. आणि यामध्ये जे आपण इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत ते म्हणजे विलायची पावडर आणि जायफळाची पूड, यामुळे या वड्यांना लूक एकदम बेटर आलेला आहे बघा. जर का बाय चान्स म्हशीच्या कवळ्या दुधाच्या ऐवजी तुमच्याकडे जर का गाईचं कवळं दूध अवेलेबल असेल तर अशा वेळेस जे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला सांगितलेले आहे ते ॲज पर असंच वापरायचं आहे. फक्त यामध्ये थोडासा चेंज असणार आहे, तो म्हणजे साधं दूध जे आपण घेतलेलं आहे त्याच्या क्वांटिटीमध्ये. इथे साधं दूध मी वापरलेलं आहे शंभर मिली, गाईचं कवळं दूध असेल तर आपल्याला फक्त पन्नास मिलीच आपल्याला साध्या दुधाचा वापर करायचा आहे. त्यामुळे रिपोर्ट जो वडीचा येणार आहे तो आत्ता जसं दिसतोय त्याचप्रमाणे येणार आहे, कारण गाईचे कवळे दूधसुद्धा म्हशीच्या कवळ्या दुधापेक्षा थोडेसे पातळच असते. त्याच्यामुळे आपण जे ॲडिशनल दूध वापरणार आहोत साधं दूध ते थोडंसं कमीच लागणार आहे. त्यासाठी साध्या दुधाचं अचूक प्रमाण असणार आहे फक्त पन्नास मिली. केशरमुळे खरवसाला खूपच छान लूक आलेला आहे. यामध्ये ॲडिशनल तुम्ही चारोळीसुद्धा वापरू शकता किंवा बदाम, पिस्ता आणि काजूचे कापसुद्धा वापरू शकता. यामुळे सुद्धा वडीची चव अगदी अप्रतिम होते. फक्त इथं टेक्स्चरचा प्रश्न असतो तो म्हणजे की या वड्या एकदम सॉफ्ट कशा बनवता येतील, त्यासाठी जे आपण कन्सिस्टन्सी वापरलेली आहे आणि इन्ग्रेडियंट्स जे जे वापरलेले आहेत ते अचूक प्रमाणात जर का आपण घेतले तर नक्कीच आपल्याला खरवसाच्या वड्या अप्रतिम खायला मिळतील.
या खरवसाच्या वड्या स्टोअर करताना एक विशेष काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे या वड्या शक्यतो स्टोअर करताना आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचे आहे आणि शक्य झाले तर एअर कंटेनरमध्ये स्टोअर करायचे आहेत. हा पदार्थ दुधाचा आहे, त्यामुळे जर का रूम टेम्परेचरवरती या वड्या आपण बाहेर भरपूर काळ ठेवल्या तर आंबूस होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही काळजी मात्र नक्कीच घ्यायची आहे. वड्या स्टोअर करताना आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या आहेत. सखींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि याबरोबरच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे न्यू व्हिडिओंचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला लगेचच मिळून जातील. लवकरच भेटूया अशा एका छानशा नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. इन्स्टंट खरवसाची रेसिपीसुद्धा मी लवकरच माझ्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.